लेखकाला न दिसणारं सत्य सापडलं पाहिजे हे खोटं बोलत आहेत की राम आ, होता की शाकाहारी होता आ, आता हे वाचूनच लक्षात येतं ना हे कशाकरता त्याची चर्चा करायची त्याच्यामुळे तुम्हाला हे जे खरं आहे ते प्रत्यक्ष खुदून पहा मग कळेल काय ते नुसतंच टी व्ही भाषण चर्चा वगैरे वगैरेतून सत्य कळणार नाही प्रत्यक्ष जाऊन शोधणं की खरोखरच आहे काय कशा करता म्हणतं की खरोखरच म्हटलं आहे का त्यात पुन्हा एकच रामायण आहे का आमचे मित्र रामानुजींनी टू हंड्रेड रामायणात हे पुस्तक लिहिलं आहे ते बंद पाडलं कशामुळे त्यांच्या का अगदी जो चंगीश खान होता रामायण त्याचं अत्यंत आवडतं होतं तर ते मी ब्रिटिश म्युझियममध्ये पाहिलं त्याच्यातला राम वेगळाच आहे नंतर इकडे कंबोडियातला राम वेगळाच आहे नंतर जैन रामायणातला राम धुळेपा वेगळा आहे काही ठिकाणी राम सीता बहिणी बहिणी आहेत काही सीता ही रावणाची मुलगी आहे असं सगळं राम म्हणजे साठ हजार वर्षापूर्वी धनुष्यबाणांचं युद्ध असताना होता तो नायक आणि त्याचं जे काही अनेक युगांमधून बदलत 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 हे वाल्मिकीच्या काळात आत्ता आपल्याला माहीत आहे तसं दिसतं की वाल्मिकीनी शुंग घराण्याचा तो काय म्हण कोर्ट पोर्ट होता दरबारी कवी होता तर शुंगांना आवडेल असं त्यांनी रामायण लिहिलं आणि शृंगांनी तुम्हाला बौद्ध धर्माचा नाश केला बौद्ध आणि जैन धर्म आपल्या देशातले सगळ्यात जुने सगळ्यात सोशील असे धर्म तर त्यांचा नाश करणारे हे शुंग आणि आपल्याकडे शालिवाग यांनी ते नाश केला आणि ब्राह्मण धर्म स्थापित केला आता अशी परिस्थिती होते की खरं कोणते राम मग घेतले वाल्मिकीचा राम खरा कसा म्हणजे म्हणायचा वाल्मिकीच्या आधी मी स्वतः आसाममध्ये एक रामायण केलं करमी लोकांचं काय पंधरा हजार लोक राहिले होते त्यांच्यातला राम त्यातली सीतामुक्ती आहे ती रामाला आज्ञा करत असते शिव्या देत असते रामाला पितृ अक्कलदाई वगैरे असत आता ते मराठीत आलं पाहिजे किंवा सगळ्याच भाषांमध्ये त्याचा प्रोजेक्ट आहे मी मिळवलं आहे थोडक्यात म्हणजे हे कर्मी लोकांचं रामायण का नाही खरं आणि कंबणाचं रामायण ता तामिळनाडूमध्ये ते का नाही खरं हे सगळेच रामायण जे काय ती माहीत पाहिजे नुसतंच एक रामायण नाही आहे आणि टू हंड्रेड रामायण का नाही वाचू देत लोकांना का नाही मिळत एड पोलिसांचं मग प्रोटेक्शन असल्यामुळे मी जास्त बोलत नाही आणि इथे थांबवत नाही तर मला खूप सांगायचं सा होतं आता मी इथे थांबतो आणि